पुणे जिल्ह्यासह संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादांच्या नेतृत्वाखालील निलकंठेश्वर पॅनलनं जवळपास 20 जागा जिंकून आपलं वर्चस्व जे आहे त्या कारखान्यावर अबाधित राखलेलं आहे. खरं तर या निवडणुकीमध्ये सहकार बचाव पॅनलच्या माध्यमातून देखील निलकंठेश्वर पॅनलला तगडं आव्हान उभं करण्यात आलेलं होतं. मात्र Chandrarao Taware यांच्या रूपाने एकच जागा जी आहे ती सहकार बचाव पॅनलला मिळालेली आहे आणि 20 जागांवर अजित पवारांच्या नेतृत्वाखालील निलकंठेश्वर पॅनलनं सहकार बचाव पॅनलच्या उमेदवारांचा धुव्वा उडवलेला आहे. खरं तर हा गेम जो आहे तो शरद पवारांनी केलाय का असा प्रश्न निर्माण होतोय. त्याचं कारण असं की ज्यावेळी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झाली तेव्हापासून अजितदादांनी या निवडणुकीकडे गांभीर्याने पाहिलेलं होतं. किंबहुना या निवडणुकीमध्ये आपली सर्व ताकद, सर्व यंत्रणा वापरणार असल्याचं अजितदादांनी जाहीर केलेलं होतं. एखाद्या आमदारकीच्या निवडणुकीप्रमाणे या कारखान्याच्या निवडणुकीकडे अजितदादांनी स्वतः लक्ष दिलेलं होतं. स्वतः या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये त्यांनी 10 ते 15 दिवस तळ ठोकलेला होता. किंबहुना सभासदांच्या भेटीगाठी घेणं, नाराजांच्या भेटीगाठी घेणं आणि हा पॅनल आपला मजबूत कसा होईल या दृष्टीने अजित पवारांनी प्रयत्न सुरू केलेले होते. मात्र रंजन तावरे आणि Chandrarao Taware यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने देखील निलकंठेश्वर पॅनल समोर अर्थात अजितदादांच्या नेतृत्वाखालील या पॅनलला तगडं आव्हान देण्याचं जाहीर केलेलं होतं. तशी व्यूहरचना केलेली होती, तसे उमेदवार देखील तगडे देण्यात आलेले होते. मात्र मध्येच शरद पवारांनी आपल्या गटाचं एक पॅनल जाहीर केलं, बळीराजा सहकार बचाव शेतकरी पॅनल, आणि त्यामुळं ह्या या निवडणुकीमध्ये गेम फिरला असं म्हणावं लागेल. कारण Chandrarao Taware आणि रंजन कुमार तावरे यांनी हे आव्हान स्वीकारलेलं होतं अजितदादांचं की कोणत्याही परिस्थितीत अजितदादांच्या पॅनलला आपण मात द्यायची आणि कारखान्यावर आपली सत्ता जी आहे ती सत्तांतर करायचं, पुन्हा एकदा आपली सत्ता आणायची. मात्र ज्यावेळेस निकाल हाती आले, 15 दिवसांचा कालावधी यामध्ये लोटला, ज्यावेळेस आरोप प्रत्यारोप झाले, Chandrarao Taware यांच्या वयाचा उल्लेख अजितदादांनी वारंवार केला, रंजन कुमार तावरे यांनी देखील कारखाना अजितदादांवर आरोप केले की सहकारी साखर कारखानदारी मोडीत काढायचा डाव हा अजितदादांचा दिसतोय, अशा आरोप प्रत्यारोप झाले. मात्र बळीराजा सहकार बचाव पॅनलच्या माध्यमातून शरद पवार गट जो आहे तो या निवडणुकीमध्ये सक्रिय झाला होता. खऱ्या अर्थानं शरद पवार यांनी ही निवडणूक जी आहे ती स्वतः हातात घेतलेली नव्हती, मात्र युगेंद्र पवार यांना या निवडणुकीच्या मैदानात उतरवलेलं होतं. सुप्रिया सुळे देखील प्रचाराच्या सभेला आणि सांगता सभेला या निवडणुकीमध्ये उतरलेल्या होत्या. त्या फील्डवर जरी जात नसल्या तरी निवडणुकीमध्ये त्या नेतृत्व करत असल्याचं देखील म्हटलं जात होतं. खऱ्या अर्थानं ही निवडणूक जी आहे ती सहकार बचाव पॅनल आणि निलकंठेश्वर पॅनल यांच्यातच होणार होती. मात्र बळीराजा सहकार बचाव पॅनलच्या उमेदवारांची एंट्री झाली आणि तिथंच गेम फसला. कारण आता निकाल हाती आल्यानंतर हे स्पष्ट लक्षात येतं की बळीराजा सहकार बचाव पॅनलच्या उमेदवारांना ते 500 पासून 1000 पर्यंत एवढ्याच मतांचा फरक आहे तो या त्यांना मिळालेले मतं आहेत.
आणि एवढ्याच मतांनी जे सहकार बचाव पॅनलचे जे उमेदवार आहेत ते पराभूत झालेले आहेत. कदाचित असं म्हटलं जातंय की दोन्ही पवारांचा कारखाना आपल्याच ताब्यात ठेवण्यासाठी हा डाव असू शकतो, हा एक मास्टर स्ट्रोक खेळला दोन्ही पवारांनी, असं देखील चर्चा सुरू झालेली आहे. त्याचं कारण असं की जेवढ्या मतांनी सहकार बचाव पॅनलचे उमेदवार पराभूत झालेले आहेत तेवढ्याच मतांचा डिफरन्स जो आहे तो बळीराजा सहकार बचाव पॅनलच्या उमेदवारांना मिळालेला आहे. किंबहुना जे महत्वाचे गट आहेत त्यामध्ये असेल की माळेगाव सारखा गट आहे जिथे रंजन तावरे स्वतः पराभूत झालेले आहेत, त्यामध्ये अमित तावरे यांना जवळपास 1000 मतं मिळालेली आहेत आणि रंजन तावरे हे फक्त 593 मतांनी पराभूत झालेले आहेत. दुसरीकडे वेगवेगळ्या गटांमधला जर आपण आढावा घेतला, सांगवी गटात देखील तीच परिस्थिती आहे, पंधरे, निरावागज आणि बारामती गटात देखील तीच परिस्थिती आहे की जिथं जिथं बळीराजा सहकार बचाव पॅनलच्या अर्थात शरद पवारांच्या पॅनलच्या उमेदवारांना तेवढी मतं मिळालेली आहेत तेवढ्याच कमी मतांनी सहकार बचाव पॅनलचे उमेदवार पडलेले आहेत. खरं तर असं म्हटलं जातंय की Chandrarao Taware आणि रंजन कुमार तावरे यांच्याकडे देखील एक प्रस्ताव आलेला होता अजितदादांच्या वतीनं की आपण एकत्र बसूयात, समेट घडवूयात आणि त्यानंतर या निवडणुकीमध्ये आपण सामोरं जाऊयात आणि ही निवडणूक बिनविरोध करूयात. मात्र दोघांनी हा प्रस्ताव फेटाळलेला होता आणि त्याचाच राग कुठेतरी अजितदादांच्या मनात आला. अजितदादांनी सर्व यंत्रणा वापरली, मात्र शरद पवारांच्या नेमकं डोक्यात काय चाललेलं होतं या निवडणुकीबाबत ते मात्र स्पष्ट झाले नाही. कारण सहकार एवढ्या छोट्या सहकारी संस्थेच्या निवडणुकीमध्ये पवार साहेबांनी स्वतः उतरणं पसंत केलं नाही, मात्र ऐनवेळी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर हे पॅनल उभा केलं आणि तिथंच गेम फसला. अजित पवारांना या पॅनलची मदत झाली. त्याचं कारण असं की अजित पवारांपासून जे नाराज झालेले सभासद आहेत, दुखावलेले कार्यकर्ते आहेत, त्यांनी स्वतंत्रपणे शरद पवारांच्या गटामध्ये प्रवेश केलेला होता. आणि ही जर निवडणुकीमध्ये माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीपुरता विचार केला तर ही जर मतं आहेत अजित पवारांना मिळाली नसती, ती सहकार बचाव पॅनलच्या उमेदवारांना मिळाली असती, बळीराजा सहकार बचाव पॅनलचे पॅनल जर या निवडणुकीमध्ये सक्रिय नसतं तर. मात्र तसं होताना पाहायला मिळालं नाही. बळीराजा सहकार बचाव पॅनलचे ज्या उमेदवार आहेत त्यांनी जवळपास 500 पासून 1000 मतांपर्यंत मतांचं विभाजन केलेलं आहे. अर्थात ते मतांचं विभाजन जे आहे असं म्हटलं जातंय की बळीराजा सहकार बचाव पॅनलच्याच मतांचं विभाजन यामध्ये झालेलं आहे आणि त्यामुळं हा डाव फसला. बळीराजा सहकार बचाव पॅनलचा हा एक मास्टर स्ट्रोक होता असं म्हणावं लागेल, कारण सहकार बचाव पॅनलचे अर्थात Chandrarao Taware आणि रंजन कुमार तावरे यांच्या उमेदवारांना हा फटका बसलेला आहे. जवळपास 8 ते 10 उमेदवार जे आहेत ते याच मतांच्या फरकानं बळीराजा सहकार बचाव पॅनलच्या उमेदवारांनी पाडले असं म्हणायला हवं. कारण सहकार बचाव पॅनलचे जे उमेदवार आहेत त्याची निवडून येण्याची क्षमता होती, ज्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात नाही. संचालक म्हणून त्यांनी चांगलं काम केलेलं आहे किंवा काकांना अण्णांचा सपोर्ट देखील चांगला होता. मात्र ज्या पद्धतीचं राजकारण दोन्ही पवारांनी खेळलं, असं म्हणतात की या निवडणुकीमध्ये कारखान्याची सत्ता आपल्याकडेच राहावी यासाठी छोट्या पवारांनी मोठ्या पवारांची मदत घेतली आणि मोठ्या पवारांनी देखील ती मदत दिलेली होती. अशा अर्थानं की उमेदवार उभे केलेले आहेत निवडणुकीमध्ये आणि त्यामुळं हा डाव फसला. मात्र आता बघावं लागेल की या निवडणुकीमध्ये तर दोघांनी एकमेकांना मदत केल्याची चर्चा सध्या बारामतीमध्ये सुरू आहे. तशा पद्धतीनं बळीराजा सहकार बचाव पॅनलच्या उमेदवारांनी देखील मान्य केलेलं आहे की आम्ही जर उभा नसतो तर कदाचित बळीराजा सहकार बचाव पॅनलची जी मतं आहेत ती Chandrarao Taware आणि रंजन कुमार तावरे यांना पडली असती आणि त्यामुळं ही निवडणूक जी आहे ती अतिशय चुरशीची झाली असती, घासून झाली असती आणि जो काही डिफरंट आहे पराभूत मतांचा उमेदवारांचा 300 ते 500 मतांपर्यंत हा डिफरंट राहिलेला आहे. कदाचित 1800 सुद्धा मतं नीलकंठेश्वर पॅनलच्या उमेदवारांना जास्तीची मिळालेली आहेत आणि याचा फटका जो आहे तो सध्या या उमेदवारांचा सहकार बचाव पॅनलला झालेला आहे आणि अजितदादांना त्याचा निश्चितपणे फायदा झालेला आहे. आता बघावं लागेल की येत्या निवडणुकांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काय चित्र पाहायला मिळते. रंजन तावरे यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे यापुढची कोणतीही निवडणूक आपण कार्यकर्त्यांच्या ताकदीवरती, हिमतीवरती आणि त्यांच्या साथीनं जिंकणार आहोत, निवडणूक लढवणार आहोत. कोणत्याही प्रकारे अजितदादांच्या गटामध्ये ते सहभागी होणार नाहीत किंवा त्यांच्याबरोबर काम करणार नाहीत, असाच लढा जो आहे तो अजितदादांना देत राहणार. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा बारामतीत चर्चा सुरू झाली आहे की दोन्ही पवार जे आहेत ते एकमेकांना पूरक आहेत, एकमेकांना पूरक भूमिका घेतात आणि त्यामुळं येत्या निवडणुकांमध्ये आता काय होतं हे पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.